काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्री ब्रह्मानंदांचा बेलधडीत मुक्काम असला की बरोबर सूर्यास्तास संध्या संपवून श्री राममंदिरात भजनास स्वतः बसत असत. सुरुवात आपण स्वतः करीत असत. त्यांच्या भक्तिरसपूर्ण मृदू मधुर वाणीतील भजनाने श्रोतृवृंद तल्लीन होत असे. बहुतांशः श्री समर्थ व श्री तुकाराम यांचे अभंग ते सांगत असत, पण कर्नाटकस्थ लोकांच्या विनंतीवरून पुढे त्यांनी श्री गणपती, श्रीराम, श्री मारुती यांच्या स्तवनपर कानडी अभंग रचून त्यांनी सांगण्यास सुरुवात केली. ब्रह्मानंद गुरूंचा रामनाम सप्ताहावर भर होता. त्यावेळीही मुक्तद्वार अन्नसंतर्पण चालत असे. काहीही निमित्ताने, मग ते एखाद्या जयंतीचे असो अगर तुळशी अगर बिल्वदल अर्चन असो, आपल्याभोवती लोक गोळा करावयाचे, त्यांच्याकडून भरपूर रामगर्जना करावयाची व मग जेवणावळ उठवावयाची असा त्यांचा खाक्या होता. महार, मांग, वडार, लमाणी, कंजारभाट, हरणशिकारी यासारख्या सगळ्या जातीच्या लोकांना देखील श्रीखंडपुरी, खीरपुरी, लाडू वगैरे पक्वान्नांचे जेवण घातल्याचे आपण समक्ष पाहिले आहे असे सांगणारे लोक अद्याप भेटतात. एकदा पाऊस न पडल्याने दुष्काळ पडला होता. गोरगरिबांना अन्न नव्हते. तेव्हा त्या बिचाऱ्यांना मारुती मंदिरात बोलावून श्री ब्रह्मानंद गुरूंनी पाळीपाळीने प्रत्येक वेळी 8-10 लोक याप्रमाणे तासतास भजन करून घेऊन त्या सर्वांना नाचणे व जोंधळे देऊन त्यांचे त्यांनी रक्षण केल्याचे सांगतात. एकदा बेलधडीस प्लेगचा धुमाकूळ चालू होता. लोक रानात झोपडी घालून राहिले होते. एके दिवशी दुपारी अकस्मात एका झोपडीने पेट घेतला व जवळपासच्या 25-30 झोपड्या खाक झाल्या. लोक अन्नास मोताद झाले. ही हकीकत श्री ब्रह्मानंद गुरूंना कळताच ते जातीने तेथे गेले. सर्वांचे त्यांनी आपल्या मृदुमधुर वाणीने सांत्वन केले. प्रत्येक पुरुषास एक धोतर, एक अंगरखा, एक रुमाल व प्रत्येक स्त्रीस एक लुगडे व एक चोळी, प्रत्येक मुलास एक अंगरखा, एक टोपी व प्रत्येक कुटुंबास 2 घोंगड्या व 4 दिवस पुरेल इतके अन्न देऊन त्यांचे संरक्षण केले.
कर्नाटकात नागपंचमीच्या सणास प्रत्येक मूल एकेक खोबऱ्याची वाटी घेऊन त्या वाटीस मधोमध थोड्या अंतरावर दोन भोके पाडते व त्यातून एक दोरी ओवून घेऊन तीस पीळ घालून वाटी फिरवण्याचा खेळ खेळते असा प्रघात आहे. तेव्हा मुलांना आपल्याकडे आकृष्ट करण्याच्या दृष्टीने बहुधा श्री ब्रह्मानंद गुरूंनी एका नागपंचमीस बेलधडीतील श्री रामरायाच्या मंदिराच्या कट्ट्यावर बसून सर्व मुलांना प्रत्येकी एक याप्रमाणे खोबऱ्याची वाटी दिली. तसे करण्यास त्यांना 5-6 पोती खोबऱ्याच्या वाट्या लागल्या. आंब्याच्या दिवसात गाड्यांनी आंबे खरेदी करून गावातील सर्व लोकांना ते स्वतः वाटीत असत. आमरस भोजन तर वरचेवर घालीत असत. भजनाला अगर नामसप्ताहास बसल्यावेळी उपाधिरहित माणसाप्रमाणे ते अगदी निष्काळजी दिसत. पण उत्सवप्रसंगी सर्वांगाला डोळे असल्याप्रमाणे कमालीची दक्षता बाळगतानाही दिसत असत. ते विनोदही तितकाच करीत, लोकांचा आदरसत्कारही तितकाच करीत व हजर असलेल्या लोकांना विशेष प्रकारच्या शिव्याही तितक्याच देत असत. यातील मर्म जाणणारेच जाणतील, येरागबाळाचे ते काम नव्हे. श्री ब्रह्मानंद गुरु म्हणजे जनप्रियत्व, अक्रोध, निर्लोभ, निरहंकार याची जणू साकार मूर्तीच होय. त्यांच्या परमगहन परमार्थाची मक्खी एकनिष्ठ सेवाभावात, चंदनाच्या खोडाप्रमाणे देह झिजविण्यात, उत्कट गुरुभक्तीच्या प्रदर्शनात सामावल्याची खूण लोकांना पटत असे. मधूनमधून श्रीमद् भागवत, एकनाथी भागवतासारखे ग्रंथ वाचून दाखवून ते लोकांना हितोपदेशही करीत असत. भजनातील त्यांची तल्लीनता वाखाणण्यासारखी आहे. तरी पण व्यर्थ केटेन्नला देहवू सार्थवागलिल्ला हे पद म्हणताना देहभान विसरून ते अक्षरशः नाचत असल्याचे समक्ष पाहिले आहे. आपल्या शिष्यांच्या प्रापंचिक अडचणींचे ते निवारण तर करीतच, त्याचबरोबर त्यांच्या मनात श्रीरामनामाबद्दल विश्वास निर्माण करीत. अशा श्री ब्रह्मानंद गुरूंनी आपल्या सद्गुरुनाथांच्या आज्ञेनुसार जगदोद्धाराचे कार्य हाती घेऊन श्री रामरायाचा उपासना मार्ग एकट्या कर्नाटकातच नव्हे तर महाराष्ट्रात देखील त्यांनी वाढीस लावला. असंख्य लोकांना त्यांनी सन्मार्गास लावले. त्या उद्देशाने प्रसंगोपात त्यांनी अद्भुत अशा कितीतरी अमानुष लीला दाखविल्या. त्यांचे वर्णन तरी किती म्हणून करावे? असो. साधकहो, परमपूज्य श्री ब्रह्मानंद गुरूंचे पहिले अद्भुत कार्य म्हणजे बेलधडी गावात श्री रामरायाचे मंदिर बांधून श्री महाराजांच्या हस्ते तेथे मनमोहक मूर्तीची प्रतिष्ठापना करणे व त्यांचे दुसरे अद्भुत कार्य म्हणजे नरगुंद येथे 13 कोटी श्री रामतारक नामजपयज्ञाचा उत्सव होय. या उत्सवाचे अद्भुत कार्य त्यांनी कसे केले हे आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.